पहाटेचे साडेपाच वाजले होते. घरातले सगळे गाढ झोपेत होते. तेवढ्यात बाहेरून काही आवाज येऊ लागला. आवाज ऐकून रोहन उठून बसला. जवळच झोपलेल्या पूजाला उठवत तो म्हणाला, अगं बाहेरून कसला आवाज येतोय जरा बघ. पूजा म्हणाली, काही नाही, तुमची आई बाहेर झाडू मारते आहे. असं म्हणून ती दुसरीकडे तोंड करून झोपी गेली. तिचं बोलणं ऐकून रोहन आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत राहिला. त्याची आई भल्या पहाटे बाहेर झाडू मारू लागली आहे आणि त्याची बायको बिनधास्त झोपली आहे. अगं, माझी आई बाहेर झाडू मारते आहे आणि तू शांत झोपली आहेस, लाज नाही वाटत का? आई तुझी सासू आहे, जरा काहीतरी विचार कर. रोहन पूजाला पुन्हा उठवत म्हणाला, मला का लाज वाटेल? आई माझी सासू आहे, पण त्या तुमच्या आणि तुमच्या भावाची समीरची पण आई आहे. तुम्ही दोघं बिनधास्त झोपले आहात आणि माझ्याशिवाय या घरात अजून एक सून आहे, तीही झोपलेली आहे. मग मलाच का लाज वाटायला हवं? तुम्हाला एवढं विचित्र वाटत असेल तर बाहेर जाऊन सासूबाईंबरोबर तुम्हीही झाडू मारा, पण मला शांत झोपू द्या. असं म्हणत पूजा परत झोपून गेली. रोहन पूजाकडे बघतच राहिला. दोन वर्षांपूर्वी पूजाचे लग्न रोहनबरोबर झालं. ती येताच तिने घराची संपूर्ण जबाबदारी घेतली होती. कोणत्याही कामाला कधीच नाही म्हणाली नाही. रोहन कामानिमित्त बाहेरगावी राहत असे आणि पूजा तिथे राहून सासूबाईंची सेवा करायची. पूजा सासूबाईंबरोबर राहून आपल्या मुलाची आणि कुटुंबाची काळजी घेत होती. घरी लहान भाऊ समीर अवघ्या चार महिन्यांपूर्वी त्याचं लग्न दीपाबरोबर झालं होतं. आता घरामध्ये समीर, त्याची पत्नी दीपा, पूजा आणि आई होते. पण आईचा स्वभाव थोडा रागीटच होता. तिच्याजवळ सहनशीलता फारच कमी आहे. तिच्या मनात जे येईल ते ती बोलून दाखवायची. ती कधीच विचार करायची नाही की समोरच्याच्या मनाला काय वाटेल. पण पूजा कधीच त्यांना उलटून बोलली नव्हती. मग आता काय झालं? त्याचा विश्वास बसत नव्हता की ही तीच पूजा आहे जी आई उठायच्या आधी उठायची आणि सकाळपासून ते रात्रीपर्यंत ती सर्वांची सेवा करण्यात व्यस्त राहत होती. महिन्याभरापूर्वी तो नाशिकला गेला होता, तेव्हा ही सगळी परिस्थिती व्यवस्थित होती. मग या दिवसात एवढं काय झालं की पूजा एवढी बेफिकीर होऊन झोपली आहे?
शेवटी त्याला सहन झालं नाही. तो स्वतः उठून बाहेर आला. आईकडून झाडू घेतला आणि म्हणाला, आई, तो झाडू दे, मी मारतो झाडू, तू आराम कर. आई त्याच्याकडे वर खाली पाहू लागली आणि म्हणाली, तू झाडू मारणार आता? हेच दिवस बघायचे बाकी होते. त्या महाराणीला बोलू शकला नसतास का? आजकाल तिचं वागणं खूपच बदललं आहे. जेव्हापासून छोटी सुनबाई आली आहे तेव्हापासून ती स्वतःला काय समजू लागली आहे काय माहीत. आई, आता राहू दे, मी मारतो आहे ना झाडू. असं म्हणून रोहनने विषय बदलला. आता मुलगा सुनेला काही न बोलता स्वतः झाडू मारू लागला, हे कोणत्या आईला सहन होणार? त्यामुळे आईने पण मोठमोठ्याने बोलायला सुरुवात केली, म्हणजे आतमध्ये झोपलेल्या पूजाला पण ऐकू जाईल. रोहन, तू राहू दे, अजून माझे हात पाय चांगले ठणठणीत आहेत, अजून मला कोणाची गरज नाही. तिला लाज वाटत नाही का? इथे नवरा झाडू मारतोय आणि ती आरामात झोपली आहे. खरंच घोर कलयुग आला आहे. पूजाला सगळं ऐकायला येत होतं, पण ती उठून बाहेर आली नाही. तिला पण निर्णय करायचा होता. छोट्या सुनेवरती प्रेम आणि मोठ्या सुनेचा तिरस्कार किती दिवस सहन करू? ती या सगळ्या गोष्टींसाठी पहिल्यापासून तयार होती, कारण हे सगळं सासूबाईंमुळे होत होतं. जेव्हापासून दीपा लग्न करून घरी आली होती तेव्हापासून सासूबाई कधीच तिच्याशी प्रेमाने बोलल्या नाहीत. भांडणात तिच्या आई-वडिलांपर्यंत जात होत्या. ती सगळं सहन करत होती. रोहन बाहेर काम करत असल्यामुळे चार पाच महिन्यातून एकदा येत होता. ती त्याचीच वाट पाहत होती. नवीन सुनबाई आल्यामुळे सासूबाईंनी जो रंग बदलला होता त्याची तिने कधी कल्पनाच केली नव्हती. रोहन तिच्यासाठी जेव्हा पण कपडे घेऊन येत असे तेव्हा सासूबाई तिला म्हणत असत, तुझा नवरा तर बाहेर राहतो, तू कोणासाठी एवढे चांगले कपडे घालणार, उगाचच नवीन कपडे खराब होतील. असं म्हणून त्या कपडे घेऊन त्यांच्या स्वतःच्या कपाटात ठेवत असत. पण जेव्हा दिराचं लग्न झालं आणि सासूबाईंनी कपाटातील सगळे कपडे जावेला काढून दिले तेव्हा पूजाच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, पण आई, हे कपडे तर रोहनने माझ्यासाठी आणले आहेत. तेव्हा सासूबाई ठसक्याने म्हणाल्या, तुझ्या बापाच्या घरी तरी तू कसे कपडे पाहिले आहेस का? उगाचच व्यर्थ खर्च कशाला करायचा घरात कपडे असताना? नवीन सुनेला तर द्यावे लागणार, चार माणसात आमची पण किंमत राहील. आणि तू कुठे बाहेर जाणार आहेस? घरचं तर सांभाळणार आहेस. तुझ्या आई-वडिलांच्या घरून जे कपडे तुला मिळालेले आहेत तेच घालत जा.
पूजाने याविषयी रोहनला सांगितलं होतं. रोहन म्हणाला, पूजा, आता घरात छोटी सून तर आलेलीच आहे. आता मी तुला माझ्याबरोबर घेऊन जाईल. तिथे गेल्यानंतर तुला मी नवीन कपडे घेऊन देतो, पण आता जरा शांत राहा. नवऱ्याचं बोलणं ऐकून ती गप्प बसली. आता घरात नवीन सूनबाई आली होती. खरं तर घराची सून तर दीपाच वाटत होती. पूजा तर तिच्यासमोर घरातली नोकराणीच वाटत होती. एवढी किंमत तर सासूबाईंनी पूजाला कधीच दिली नव्हती. सव्वा महिना तर दीपाला किचनमध्ये जाऊच दिलं नाही. म्हणे की नवीन सून आहे, थोडं तिचं पण लाड करायला हवं. घरात नवीन सून आली आहे असं सांगून सासूबाईंनी पूजाला रोहनबरोबर पाठवलेलं नाही. दीपा उशिरा उठली किंवा आपल्या नवऱ्याबरोबर घरी उशिरा आली तरीही तिला कोणीच काही बोलत नव्हतं. दीपा थोडंसं काम करून आपल्या रूममध्ये झोपून राहत असे. सासूबाई तिला काहीच बोलत नसत. पूजा काही बोलायला गेली की सासूबाई म्हणायच्या, तू तुझ्या जावेवरती जळतेस. गेल्या महिन्यातच रोहन आला होता. येताना पूजासाठी साडी घेऊन आला होता. पण यावेळी पूजाने ती साडी सासूबाईंना दाखवली नाही. रोहन गेल्यानंतर पंधरा दिवसांनी पूजाच्या बहिणीचा साखरपुडा होता. तेव्हा पूजाने ती साडी घातली. ती साडी घालून तयार होऊन बाहेर आली. जशी ती तयार होऊन बाहेर आली, सासूबाईंनी तिला पाहिलं आणि म्हणाल्या, ही साडी तुझ्याजवळ कुठून आली? मी तर कधी पाहिली नाही. पूजा हळूच म्हणाली, आत्ता रोहन येताना घेऊन आले होते. पूजाने जसं सांगितलं तसं सासूबाईंनी सगळं घर डोक्यावर घेतलं. तिची साडी ओढतच म्हणाल्या, आता नवऱ्याला पण स्वतःच्या ताब्यात ठेवलंस का? माझा मुलगा पण चोरून तुला कपडे आणू लागला आहे. खूप चांगले संस्कार आहेत. अजिबात ही साडी घालून घराच्या बाहेर पडायचं नाही. आत्ताच्या आत्ता ही साडी मला दे. सासूबाईंनी साडी ओढल्यामुळे तिचा बॅलन्स गेला आणि ती खाली पडली. त्यावेळी घरात दीपा होती, पण ती उभी राहून फक्त तमाशा बघत होती. एकदाही तिने सासूबाईंना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही आणि सासूबाईंचं तोंड थांबायचं नावच घेत नव्हतं. काही लाज शरम तर तुझ्यात नाही. मी तुला दाबून ठेवते, नाहीतर तू माझ्या डोक्यावरच नाचली असतीस. माझा मुलगा बाहेर राहतो, तुला एवढं नटण्या मुरडण्याची काय गरज आहे?
कोणासाठी जात आहेस एवढी नटून थटून? तेवढ्यात समीर घरी आला आणि हे सगळं पाहून त्यांनी सासूबाईंना कसंबसं शांत केलं. पूजा तिथेच पडून होती. समीर तिच्यासमोर हात जोडून म्हणाला, वहिनी प्लीज तुम्ही ही साडी बदला आणि मग तुमच्या माहेरी जा, नाहीतर घरात खूप मोठी भांडणं होतील. तो पूजालाच समजावून सांगत होता. पूजा थोडा वेळ विचारात पडली. ना नवरा ना दीर, कोणीच तिच्या बाजूने उभं नव्हतं. तेव्हा तिची नजर दीपावर पडली. तिच्या चेहऱ्यावर हसू होतं. दीपाचं हे हसू पूजाच्या मनाला लागलं. पूजा शांत राहिली. तिने काही भांडण केलं नाही. तिला आता निर्णय हवा होता. आता ती सासूबाईंचं कोणतंच काम करत नव्हती आणि नाही घरातल्या कामाची जबाबदारी घेत होती. आता सगळी जबाबदारी छोट्या सुनेवरती आणि सासूबाईंवरती आली होती. ती स्वतःचं काम करून रूममध्ये जाऊन झोपत होती. कितीतरी वेळा सासूबाई आणि दीपाने पूजासाठी जेवण बनवलं नाही, पण पूजा स्वतः उठून किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी जेवण बनवून खात होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा दीपा आणि सासूबाई एकमेकींवरती चिडत असत तेव्हा पूजा त्यांच्या समोरून हसत जात असे. ते पाहून त्या दोघेही अजून चिडत होत्या. एवढ्यात पूजाची झोपमोड झाली. ती उठून किचनमध्ये गेली. पाहिलं तर जावेने सर्वांसाठी चहा बनवला होता, फक्त पूजासाठी केला नव्हता. तेव्हा पूजाने स्वतःसाठी चहा बनवला आणि आपल्या रूममध्ये जाऊ लागली. तेव्हा रोहन म्हणाला, पूजा हे सगळं काय आहे? हे काय चाललं आहे घरात? पूजाने उत्तर दिलं, आता माझ्याकडून तुमच्या आईची सेवा होणार नाही. तुम्ही मला तुमच्याबरोबर घेऊन चला, नाहीतर मी जशी राहते आहे तशीच राहणार. मोठी सून असली म्हणून काय झालं? आता मला पण सहन होत नाही. तिचं बोलणं ऐकून रोहन शांत झाला. पण सासूबाई म्हणाल्या, ऐकलं तुझ्या बायकोचं बोलणं? कसं घर तोडते आहे? या दिवसासाठीच तिला आम्ही घरी आणली होती का, की आमच्या घराचे दोन तुकडे करेल? रोहन म्हणाला, पूजा ठीक आहे, तू तुझं सामान पॅक कर, तू माझ्याबरोबर आत्ता नाशिकला येत आहेस. रोहनचं बोलणं ऐकून सासूबाई शांत झाल्या आणि त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागल्या. तेव्हा रोहन म्हणाला, आई चूक कोणाची आहे मला माहिती आहे, पण आम्ही काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की तू नेहमी बरोबर आहेस. त्या दिवशी काय झालं होतं ते मला सगळं समीरने सांगितलं आहे. तू पण इथे आरामात राहा आणि माझ्या बायकोला पण राहू दे.
सासूबाई काही बोलणार तेवढ्यात रोहनने दोन्ही हात जोडले. आई, माफ कर. आता यापेक्षा जास्त मी माझ्या बायकोचा अपमान नाही होऊ देणार. असं म्हणून रोहन त्याच्या रूममध्ये निघून गेला. पूजा आणि रोहन दोघेही त्याच संध्याकाळी नाशिकसाठी निघून गेले. सासूबाई त्यांचं तोंड फुगवून बसल्या होत्या. लोकांसमोर सुरुवातीला मोठ्या सुनेला खूप नावं ठेवले, पण काही वेळातच त्यांना समजलं, मोठी सूनबाई जे करू शकत होती ते दुसरं कोणीच करू शकत नाही. जे तिने सहन केलं ते छोटी सूनबाई सहन नाही करणार. आता सासूबाईंचा स्वभाव हळूहळू नरम पडला, कारण त्यांना माहीत झालं होतं आता त्यांना छोट्या सूनबाईबरोबरच राहायचं आहे. कारण एवढं झाल्यानंतर मोठी सूनबाई तर त्यांच्याजवळ त्यांना बोलावणार नव्हती.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.